नमस्कार, Vaishalis kitchen marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चिकन बनवणार आहे, तांबडा पांढरा रस्सा कोल्हापुरी style बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन मी. त्याच्यामध्ये आपण मीठ आणि पाणी घालून शिजवून घेणार आहे, हळद वगैरे काहीही घालणार नाही आपण. तर आता मी या ठिकाणी याच्यावर मीठ घालून घेते आणि पाणी पण घालून घेणार आहे आपण, कारण आपल्याला तांबडा पांढरा रस्सा बनवण्यासाठी लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातला स्टॉक म्हणजे रस्साच लागणार आहे आपल्याला. त्यामुळे आपण याला शिजवून घेऊया मीठ घालून चिकनला. मी शिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. चिकन शिजल्यानंतर मग आपण तोपर्यंत तांबडा पांढरा रस्सा बनवण्याची मसाला बनवण्यासाठी तयारी करून घेऊया आपण. पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपण या ठिकाणी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागचं काळं आपण काढून घेतलेलं आहे, मग बारीक कापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पांढरे तीळ घेतलेले आहे, थोडीशी खसखस पण घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट बनवणार आहे आणि हे खडे मसाले असेच आपण फोडणी देताना वापरणार आहे. दोन हिरव्या मिरच्या पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. खोबरं, खसखस आणि पांढरे तीळ आपण पाणी न घालता थोडंसं बारीक करून घेऊया. मग छान अशी पेस्ट पण बनवून घेणार आहे. या ठिकाणी मी आलं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ही झाली पांढऱ्या रश्श्याची मसाल्याची तयारी. तांबडा रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी मी लसूण, आलं, थोडंसं ओलं खोबरं पण घेतलेलं आहे, सुकं खोबरं पण घेतलेलं आहे, पांढरे तीळ, थोडीशी डाळ घेतलेली आहे फुटाण्याची, कोथिंबीर घेतलेली आहे, चिकन मसाला, थोडासा गरम मसाला पण घेतलेला आहे, भरपूर असा कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सुक्या मटणाला लागणारा कांदा पण आपण कापून घेतलेला आहे, कोथिंबीर पण कापून घेतलेली आहे. आता आपण हे मसाले कढईमध्ये भाजून पण घेणार आहे. मग आपण मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घेणार आहे आणि मग रस्सा भाजीला आणि सुक्या म चिकनला पण आपण हाच मसाला वापरणार आहे. चिकन शिजलं का ते बघूया आपण. चिकन छान आपलं शिजलेलं आहे, तर आपण यातला स्टॉक सेपरेट करून घेऊया चिकनपासून. पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता मी तांबड्या रस्स्यासाठी लागणारं वाटणाचा मसाला तयार करण्यासाठी ड्राय मसाले, खोबरं वगैरे सगळं भाजून घेणार आहे. मग आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मी या ठिकाणी कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण सुकं खोबरं घालून घेऊया. ते थोडंसं भाजून घेणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये डाळ, पांढरे तीळ घालून भाजून घेणार आहे. मग हे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कांदा पण नंतर आपण भाजून घेणार आहे. मग खोबरं आपण भाजून घेऊया. खोबरं भाजून झाल्यानंतर या ठिकाणी मी थोडीशी डाळ आणि पांढरे तीळ पण गरम करून घेणार आहे. मग आपण कांदा भाजून घेणार आहे. कांदा आपला लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये लसूण आणि आल्याचे तुकडे घालून घेणार आहे. थोडा वेळ हे असंच पुन्हा परतवून घेणार आहे आपण. त्याच्यानंतर थोडं थंड झाल्यावर सगळंच एकत्र वाटून घेणार आहे आपण. हे थोडा वेळ असंच परतवूया. तोपर्यंत आपण पांढरा रस्सा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी या ठिकाणी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. मग आलं लसूणची पेस्ट घालून, खडे मसाले घालून आपण त्याच्यामध्ये पांढऱ्या रस्स्यासाठी तयार केलेलं वाटण घालून घेणार आहे. मग आपण जो स्टॉक काढलेला आहे ना चिकनचा, तो पण घालून घेणार आहे. मग मीठ घालून याला उकळवून घेणार आहे. पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे मी, त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. आलं लसूण पण घालणार आहे त्याच्यामध्येच मी. खडे मसाले पण आपण घालून घेऊया. तमालपत्र, दालचिनी, बादलफूल, मिरं, लवंगा हे सर्व आपण याच्यामध्ये घालून घेऊया. थोडासा लसणाचा कच्चेपणा कमी होईपर्यंत याला असंच आपण परतवून घेणार आहे. छान असं परतवून झाल्यानंतर लसणाला थोडासा लालसर रंग आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पांढऱ्या रस्स्याचं जे वाटण आहे ते घालून घेणार आहे. फोडणीमध्ये मी हे रस्स्यासाठी बनवलेलं वाटण घालून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्येच आपण आता हा चिकनचा स्टॉक पण घालून घेणार आहे. म्हणजे छान असं सगळं कॉम्बिनेशन होऊन त्याची एक छान अशी चव येते. याला सारखं ढवळत राहायचं, उकळी नाही आणायची म्हणजे याला, कारण हे फाटतं. नारळाचं आपण दूध काढलेलं आहे ना त्यामुळं, म्हणून सारखं ढवळत राहायचं असं याला. चवीपुरतं मीठ घालूया याच्यामध्ये.
खोबरे, पांढरे तीळ आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा वगैरे आणि कोथिंबीर घालून बारीक करून घेऊया आपण. चिकनचे पीसेस आपण साईडला काढून घेतलेले आहे. याचा आपण सुक्कं चिकन बनवणार आहे. आता ड्राय वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, लसूण आणि कोथिंबीर पण घातलेले आहे. आता याच्या आपण छान पेस्ट बनवून घेऊया. मग आपण रश्श्याला आणि सुक्या चिकनला फोडणी घालून घेऊया. मसाला आपला छान असा वाटून झालेला आहे. सुक्या चिकनला फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेणार आहे. छान असा लालसर होईपर्यंत परतवून घेऊया त्याला. कांदा छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहे. थोडंसं जिरं पण घालणार आहे आपण याच्यामध्ये. कांदा छान लालसर झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये वाटण घालणार आहे. या ठिकाणी मी थोडंसं वाटण बाजूला काढून घेतलेलं आहे, ते आपण सुक्या चिकनला वापरणार आहे. या ठिकाणी मिरची पावडर घेतलेली आहे, थोडा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे पण आपण कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. अगोदर आपण हा वाटून घेतलेला मसाला आहे तो घालून घेऊया. कांद्यामध्ये छान तो पण परतवून घेऊया असा. थोडा कच्चापणा कमी होईपर्यंत याच्यामधला आपण असंच परतवून घेऊया. गॅस थोडा बारीक करूया आपण. थोडासा हिंग पण घातलेला आहे मी याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर मी तेलामध्ये पण घालणार आहे. आता हे ड्राय मसाले मी घातलेले आहेत याच्यामध्ये, ते पण आपण परतवून घेणार आहे थोडा वेळ. मग त्याच्यामध्ये आपण चिकनचे पीसेस घालून घेणार आहे. थोडासा स्टॉक पण घालणार आहे त्याच्यामध्ये आपण, म्हणजे सगळं एकजीव मसाल्यासोबत आपलं चिकन होईल याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये चिकनचे पीसेस घालून घेऊया. मसाले भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये चिकनचे पीसेस घालून घेतलेले आहेत आणि एक चमचाभर रस्सा पण याच्यामध्ये घातलेला आहे. कसं छान दिसतंय बघा आपलं सुक्कं चिकन. याच्यावर वरतून थोडीशी कोथिंबीर पसरवून घेऊया. आता हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे, सुक्कं तयार झालेलं आहे. आता आपण तांबड्या रश्श्याला फोडणी घालून घेऊया.
तांबड्या रस्स्यासाठी मी या ठिकाणी चिकन मसाला, गरम मसाला, लाल पावडर, काश्मीरी लाल, त्याच्यानंतर वाटण घेतलेलं आहे. कढईमध्ये मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं, हिंग पण घालणार आहे थोडासा. मग त्याच्यामध्ये वाटण घालणार आहे आपण. थोडा वेळ परतवून घेणार आहे वाटणाला आपण. त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण घालणार आहे आपण. मसाला वाटताना आपण थोडी कोथिंबीर जास्त वापरलेली आहे, कारण छान अशी चव येते त्याला, म्हणून कोथिंबीर जास्त वापरलेली आहे मी. तेलामध्ये पण थोडीशी घालणार आहे मी कोथिंबीर. थोडा वेळ असंच परतवून घेऊया याला आपण. मसाले परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ड्राय मसाले पण परतवून घेतले. त्याच्यानंतर मग आपला हा रस्सा होता ना चिकनचा, तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. हा झाला आपला तांबडा रस्सा तयार. आता छान उकळवून घेऊया याला. चवीनुसार थोडंसंच मीठ घालूया, कारण आपण शिजताना पण मीठ घातलं होतं याच्यामध्ये, त्यामुळं थोडंसंच मीठ घालणार आहे आपण याच्यामध्ये. तर माझे सगळं चिकन बनवून झालेलं आहे. तांबडा पांढरा रस्सा, सुक्कं चिकन, भाकरी पण गरमागरम बनवून झालेले आहे. तर चला, हा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्साचा चिकनचा बेत तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशाच झणझणीत चमचमीत रेसिपीजसाठी Vaishalis kitchen या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत खात राहा.